आषाढ शुद्ध एकादशी, पंढरपूरची वारी, माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये काल दाखल झालेला आहे आणि पंढरपूरची यात्रा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगानं भगवान परशुरामांच्या या पावनभूमीमध्ये भगवान परशुरामांचं दर्शन घेण्यासाठी असंख्य भाविक या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत आनंददायी वातावरणामध्ये मोकळ्या निरभ्र अशा आकाशामध्ये संपूर्ण परिसर हा दिंड्या पताकांनी दुमदुमून गेलेला आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व अशा तऱ्हेचं आहे की रामदेवरायाच्या कारकिर्दीपासून चालत आलेली जी वारी आहे ती वारी होत असताना ज्यांना पंढरपूरला जाता आलं नाही ते सर्व भाविक आज या ठिकाणी भगवान परशुरामांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि आषाढी एकादशीचा हा जो पर्वकाळ आहे त्या पर्वकाळामध्ये भगवान विष्णूंचे सहावे अवतार परशुरामांची दर्शन घेऊन त्या ठिकाणी पावन होतात. भगवान परशुरामांचा जो संपूर्ण जो सोहळा आहे तो सोहळा आज या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होतोय. परशुरामांचा जो चिरंजीव अवतार आहे त्याचं दर्शन घेतलं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचा पुण्यलाभ हा सर्व भाविकांना या ठिकाणी होतो. आणि म्हणून श्री क्षेत्र परशुराम येथे हे सर्व भाविक एकत्र आलेले आहेत आणि हा दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.